हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली. आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज बघा नवरीचे ब्लाऊज घेतलेले आहेत मी बनवायला. तर सगळ्यात पहिल्यांदा मी मापं टाकून घेते. चार ब्लाऊज होते नवरीचे, त्यातला एक ब्लाऊज शिवलेला आहे बघा, जो हातामध्ये आहे तो मापाचा आहे नवरीचा ब्लाऊज, म्हणजे तो मी स्टिच केला ट्रायल म्हणून, तिला ट्रायल करायला दिला, छान फिटिंगला बसला. कारण कसं आहे, पुढचे ब्लाऊज आरीवर्कचे होते, आरीवर्कच्या ब्लाऊजला नाही का थोडंसं काही प्रॉब्लेम आला तर ते उसवणं, स्टीप टाकणं वगैरे फिनिशिंग बिघडतं ना, त्याच्यामुळे मग मी एक ब्लाऊज ट्रायलला दिला होता, सिम्पल होता हा. आता ह्याच ब्लाऊजवरून मी आता मापं टाकणार आहे आरीवर्कच्या ब्लाऊजला. जो पिंक कलरचा ब्लाऊज आहे तो साखरपुड्याचा होता आणि माझ्या हातामध्ये जो ब्लाऊज आहे तो होता हळदीचा ब्लाऊज, त्याच्यावरची साडी येल्लो कलरची होती. आणि हा पिंक कलरचा ब्लाऊज आहे, याच्यावरची साडी होती ग्रीन कलरची, हिरवा कलर. सो आता मी मापं टाकून घेते. इकडे साईड बाय साईड काय ओमचा अभ्यास, रायटिंग वर्क राहिलं होतं ते सुरू आहे. इकडे आम्ही देऊळ बंद मूवी बघत होतो. आम्हाला हा मूवी खूप आवडतो आणि ओमला आणि मला, तर आम्ही कधी कधी आम्हाला मूड आला की लगेच हा मूवी लावायचा आणि हा मूवी बघत बसचा, कधीच बोर नाही होत हा मूवी. तर वाजलेत बघा जवळजवळ, जेवण वगैरे झालेलं आहे, मग सगळं आवरलं होतं 10:15. म्हटलं आता मापं टाकावी आणि जेवढा वेळ मूवी चालू आहे तेवढा वेळ जेवढं होईल तेवढं ब्लाऊजचं काम करावं. आता मूवी जवळजवळ अजून तासभराचा बाकी होता. म्हटलं तासभरात बॅकपार्ट किंवा स्लीव्स तरी होतील या हिशोबाने मी म्हटलं मापं टाकून घ्यावी. तर मग TV बघता बघता मी पटापट मापं टाकून घेतली आणि थोडंसं काम केलं जे दुसऱ्या दिवशी तुम्हाला मी दाखवते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली, माझ्या चेहऱ्यावरती खूप सारे पिंपल्स आलेले आहेत. तर त्याचं कारण ॲक्च्युली माझ्या लक्षात आलं की ओपन पोर्स झालेले आहेत त्यामुळे. तर ते ओपन पोर्ससाठी एक छान टोनर मी घरी बनवलेलं आहे तांदूळाचं, की जे तांदूळ स्वच्छ धुवून एका बॉटलमध्ये भरलं आणि त्यामध्ये पाणी भरलेलं आहे आणि त्याचं मी टोनर बनवलं आहे. तर अंघोळ झाल्या झाल्या पहिल्यांदा एक टोनर वापरते आणि त्यानंतर त्यावरती मॉइश्चरायझर. तर बऱ्यापैकी स्किनला ग्लो पण आलेला आहे आणि ओपन पोर्स जे आहेत ते क्लोजसुद्धा झालेले आहेत. तुम्हाला जर ट्राय करायचं असेल तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करू शकता. त्यानंतर आता मला कपडे धुवायचे होते, मशीन लावायची होती, म्हणून मी आधी आदल्या दिवशी सुकत घातलेले कपडे सगळे बाजूला काढून घेतलेले आहेत दोरीवरचे. आणि बघा रात्री मी ह्या 2 लाईन्स पूर्ण केल्या मापं टाकून, एक स्लीव्ज माझी पूर्ण झाली होती. आणि आता पुढचं काम करायचं आहे. पण आज दिवसभरामध्ये एक ब्लाऊज होता ज्याचं स्लीव्ज आणि बॅक पॅटर्न दोन्हीही करायचं होतं आणि त्याचं शूटही होतं, कारण मला जोंधळे क्रिएशन चॅनलवरती त्याचा नवीन व्हिडिओ टाकायचा होता. कारण जेव्हा नवीन एखादं छान असं डिझाईन येतं माझ्याकडे तेव्हाच मग मी ते शूट वगैरे करते. तर हे इरकल साडीवरचं ब्लाऊज होतं, तर मी फटाफट कटिंग करून घेतलं आणि मला वाटतं कटिंग मी आदल्याच दिवशी करून ठेवलेलं होतं, फक्त ब्लाऊजचं कटिंग राहिलं होतं, अस्तरचं कटिंग करून घेतलं होतं. तर मी सगळ्यात आधी पीसला इस्त्री करून घेतली, कारण काय होतं पीसला जर घड्या असतील तर मग आपलं ब्लाऊजचं मेजरमेंटसुद्धा वाढतं नंतर जेव्हा आपण परत इस्त्री करतो तेव्हा, किंवा कुठेतरी चुन्या घड्या येतात. जे नेहमी सांगत असते मी तुम्हाला, नेहमी नवीन नवीन ट्रिक देत असते की इस्त्री केल्याशिवाय काम करायला सुरुवात नाही करायची, अस्तर असो किंवा मेन फॅब्रिक असो.
तर मी व्यवस्थित असं कटिंग करून घेतलेलं आहे पीसचं आणि त्यानंतर हा घेतलेला आहे बघा ब्लाऊज स्टिचला. तर मी फ्रंट पार्ट अगोदर तयार करून ठेवला, म्हणजे मला स्लीव्स आणि बॅक पार्टचं जे आहे ते व्हिडिओ शूट करायचं होतं. तर इकडे हे ऑफिसवरून आलेले आहेत. ओम TV बघतो, ओमला सुट्टी होती I think रविवार किंवा शनिवार असेल. त्याला म्हटलं बॅग उचलून ठेव, चार्जर इथे पडला आहे तो उचलून ठेव. बिचारा माझं लेकरू पटकन कामावर. त्यानंतर झालेला आहे माझा हा पूर्ण ब्लाऊज स्टिच करून. ते शूट नाही केलेलं पण त्याचं शूटिंग चालू होतं म्हणून माझा मोबाईल इथे बिझी होता. तर इकडे बघा पसारा खूप सारा झालेला आहे आणि हा बॅकनेक पॅटर्न बघा खूप सुंदर झालेला आहे. स्लीव्ज पॅटर्न होता आणि बॅकनेक पॅटर्न होता. आता ह्याचं दोन्ही पॅटर्नचा व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर जोंधळे क्रिएशन आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही नक्की पाहू शकता. एकदम सोप्या पद्धतीने हे डिझाईन वगैरे कसे बनवायचे कुठल्याही मापासाठी तुम्ही आरामात बनवू शकता. इकडे साईडला मी पोटली बटन्स लावलेले आहेत आणि छान असा हा पॅटर्न आपला मस्त असा तयार झालेला आहे. याचा फ्रंट जो आहे तो 4 टक्स होता. आता तुम्ही विचारा या ब्लाऊजची शिलाई, तर या ब्लाऊजची शिलाई मी 450 रुपये घेतली, कारण 4 टक्सचे बेसिक ब्लाऊजची शिलाई 350 आहे आणि पॅटर्नचे 100 रुपये एक्स्ट्रा, बॅक पॅटर्नचे 50 आणि स्लीव्सचे 50, तर टोटल 450 रुपये या ब्लाऊजची शिलाई. आणि फायनली मी हे सगळं बघा आवरून घेतलेलं आहे, मशीनसुद्धा एक साईडला, आणि आता ह्या ब्लाऊजला हुक आणि आय करायचं आणि ह्या ब्लाऊज कस्टमरला जाणार. आता त्यानंतर मी घरातलं पण सगळं व्यवस्थित आवरून घेतलं. ओमचं रायटिंगवर खूप बाकी होतं, त्याच्यामुळे त्याचं चालू होतं कामच. साईड बाय साईड मी दुसऱ्या दिवशी मला व्लॉग टाकायचं होतं, त्याचं एडिटिंग सुरू होतं आणि त्याचबरोबर मला स्वयंपाकही करायचा होता. तर यांना मी म्हटलं मला तुम्ही थोडीशी मदत करा, तर ते म्हटले मी कांदा टोमॅटो चिरून देऊ शकतो, त्या व्यतिरिक्त मी तुझी काहीच मदत नाही करू शकत. तर मी एक साईडला इथे आता म्हटलं भाजी काय करायची, तर मी कुकरला मूग लावले आणि एक साईडला भातही लावला. आणि आता पीठ मळायचा मला भयंकर कंटाळा आला आणि थंडी आहे त्यामुळे आता मी बाजरीची भाकरी बनवायचं ठरवलं. तर आणि बाहेरचा व्ह्यू बघा, दिवसभर मला बाहेर असं बघायला वेळच नाही मिळत, दिवसभर कामात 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 वेळ जातो. मग संध्याकाळी थोडे 10-15 मिनटं छान असा व्ह्यू बघायचा आणि फायनली मी माझ्या कामाला लागले. सो मी हा कुकर झालेला आहे, कुकरला काय एक शिट्टी काढली तरी मूग डायरेक्ट शिजतात, डायरेक्ट टाकले होते मी, शिजायला भिजवले नव्हते, लक्षातच नव्हतं. आणि आता मी घेतलेले आहेत भाकरी बनवायला. पटापट 2 भाकरी करून घेतल्या. ओम भाकरी खात नाही तर ओमला सकाळच्या 2 चपात्या होत्या, त्याचं भागणार होतं. मग म्हटलं आम्हाला दोघांना 2 भाकरी इनफ झाल्या. त्यांनी कांदा टोमॅटो व्यवस्थित चिरून दिलं आणि साईड बाय साईड त्यांना म्हटलं तांदूळही काढा आणि एक साईडला तांदूळ भात <clears throat> शिजायला लावून द्या. त्यांनी तेवढं काम केलं, त्यांची खूप मदत होते मला संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये, कारण ऑफिसवरून साधारणतः 3-4 वाजेपर्यंत ते घरी येतात, त्यांचा आरामही होतो, त्यांचं परत वर्क फ्रॉम होम संध्याकाळी पण थोडंसं काम चालू राहतं, पण त्यात ते मला मदत करत असतात मध्ये मध्ये. आणि मी इथे शेवटची भाकरी भाजायला ठेवली आणि मी काहीतरी किचन आवरून बाहेर काहीतरी काम करायला गेले आणि माझ्या लक्षातच नाही आणि पाहते तर काय, अरे बापरे, भाकरी थोडीशी जळायला लागली होती, पण मी वेळेत आले म्हणून वाचली, नाही तर पुन्हा एक भाकरी करावी लागली असती, भाकरी जळाली असती तर. तर संध्याकाळी अशी स्वयंपाकाला खूप उशीर झाला ना की अशी काही ना काहीतरी गडबड होते. मी काहीतरी ओम अभ्यास करत होता, त्यामुळे त्याला काहीतरी सांगायला गेले होते I think, आणि मला वाटते तो सम सॉल्व करत होता आणि त्या सममध्ये मी इतकी अडकले की तो विचार करत बसले आणि माझ्या लक्षातच नाही गॅसवरती भाकरी, आणि हे कॉलवर होते, नाहीतर यांचं लक्ष असतं, त्यांना माहिती असतं की मी गडबडीमध्ये काहीतरी किचनवरती म्हणजे गॅसवरती काहीतरी ठेवते आणि विसरून जाते, तर ते लक्ष देतात. ते नेमके कॉलवर होते त्यामुळे त्यांना माहिती नाही आहे, नाहीतर मला बोलणे नक्कीच खावे लागले असते आज. पण ठीक आहे, तेही कळालं नाही, जास्त भाकरी करपली नाही म्हणून समजलं नाही. त्यानंतर ठेवली आता गॅसवरती कढई आणि पटकन अशी मुगाच्या भाजीला फोडणी देते, फक्त कांदा टोमॅटो आणि शेंगदाण्याचा कूट घालून फास्टमध्ये होणारी भाजी. तर मी पहिल्यांदा कांदा टोमॅटो परतून घेतला छान असा आणि मग त्याच्यामध्ये तिखट मीठ टाकून ते सुद्धा परतून घेतलं, कोथिंबीर टाकली आणि वरून मूग टाकले आणि हे थोडंसं शिजून घेतलं की यामध्ये गरम पाणी सोडायचं, जेवढा हवा तेवढा रस्सा घ्यायचा आणि नंतर शिजल्यानंतर थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा. आता दुसऱ्या दिवशी होता गुरुवार, त्यामुळे शेंगदाण्याचा कूट जास्त लागणार होता म्हणून मी आता भाजीसाठी पण लागणार होता, तर मी जास्तच करून ठेवला, म्हणजे आता भाजी आणि दुसऱ्या दिवशीचा साबुदाणासुद्धा होऊन जाईल. त्यानंतर लगेचच आम्ही जेवायला बसलो कारण खूप भूक लागली होती आणि उशीरही झाला होता. तर इकडे मुगाची भाजी, बाजरीची भाकरी आणि भात असं हे आमचा आजचा डिनर. आणि त्यानंतर ओमनी लावलाय TV. So मला दिवसभर काय वेळच मिळत नाही, तर ओमला म्हटलं अरे मी आज अपलोड केलेला व्लॉग लाव. सो आज त्यांनी शेवटी मी अपलोड केलेला व्लॉग बघितला आणि त्यानंतर आमचं जेवण आटोपलं. चलो बाय बाय, आता आम्ही घेतो जेवण करून. तुम्हाला सगळ्यांना गुड नाईट. आणि आजचा व्लॉग मी इथेच थांबवते. कसं झालं नक्की सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.